जरांगे पाटलांच्या प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी आम्ही सकारात्मक असल्याचं अजित पवार म्हणाले. सरकार त्याच्यातून मार्ग काढेल असंही अजित पवार यांचं वक्तव्य. जरांगेंच्या आडून फडणवीसांचा सरकार उलथवण्याचा प्रयत्न, अजित पवारांचे आमदार खासदारही सामील, लक्ष्मण हाकेंचा खळबळजनक दावा. आझाद मैदानात पाच हजार लोकांची मर्यादा ओलांडल्यानं वकील गुणरत्न सदावर्ते यांच्याकडून जरांगेंविरोधात तक्रार. मनोज जरांगेंना राजकीय समर्थन देणाऱ्यांवरही गुन्हा दाखल करा अशी मागणी. कुणाचं ताटातलं काढून घेण्याची आमची भूमिका नाही, विखे पाटलांची भूमिका. मराठा उपसमिती आरक्षणावर काम करते, कायदा आणि सुव्यवस्था राखून आंदोलन करणं आवश्यक, जरांगेंच्या आंदोलनावर मंत्री बावनकुळेंची प्रतिक्रिया. ओबीसी आरक्षणाला धक्का लागला तर रस्त्यावर उतरू, ओबीसी समाज कोणालाही ऐकणार नाही, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांची प्रतिक्रिया. ओबीसी समाज अस्वस्थ झालाय, ओबीसी समाजानं घाबरून जाऊ नये, ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांनी शब्द दिलाय. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे आजपासून साखळी उपोषण. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध, रोज सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत साखळी उपोषण करणार, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांची माहिती. मनोज जरांगेंच्या आंदोलनाला भाजपचे आमदार समाधान आवताडे यांचा पाठिंबा. समाधान आवताडे यांचा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरांना पत्र, मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी. अंबादास दानवेंकडून आझाद मैदानावर जरांगेंच्या उपोषणस्थळी भेट. यावेळेस अंबादास दानवेंनी मनोज जरांगेंची भेट घेऊन साधली चर्चा. आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार राजेश विटेकर यांनी आझाद मैदानावर जरांगे पाटलांची घेतली भेट. राजेश विटकर हे परभणीच्या पाथरी मतदारसंघाचे आमदार.